श्री साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत दररोज देश विदेशातून लाखो भाविक येत असतात. आपली बाबांवरील अपार श्रद्धा व्यक्त करण्यासाठी अनेक साई भक्त विविध प्रकारचे दान अर्पण करतात. अशाच एका श्रद्धावान साई भक्ताने बाबांच्या चरणी सुवर्ण अक्षरात ओम साई राम अशी दोन नावे अर्पण करण्याची मनोमन इच्छा अखेर पूर्ण केली. आज या भक्ताने तब्बल 1600 ग्रॅमपेक्षा अधिक वजनाची व 1,58,50,989 रुपये इतक्या मौल्यवान असलेली दोन सुवर्ण अक्षरी ओम साई राम अक्षरे ही साईबाबांच्या चरणी अर्पण केली. भक्तांच्या इच्छेनुसार त्यांचे नाव गुप्त ठेवण्यात आले आहे. ही सुवर्ण अक्षरे संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे भावपूर्वक सुपूर्त करण्यात आली. त्यानंतर ही अक्षरे श्री साई समाधी मंदिरात प्रतिष्ठित करण्यात आली असून ती सर्व भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. या अनमोल दानाबद्दल संस्थानाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांनी संबंधित साई भक्तांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. सुवर्ण अक्षरातील ओम साई राम हे नक्षीकामाने अलंकृत झालेले असून श्रद्धा, भक्ती आणि दानशीलतेचा संगम असलेले हे अक्षर भक्तांच्या हृदयाला भावणारे ठरत आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भरभरून जे आहे ते बाबाच्या झोळीमध्ये दान करतात. आज एका दुबईच्या साई भक्ताने जवळपास 1623 ग्रॅम सोन्याचे ओम साईराम असलेले अक्षरं जे आहेत ते दिलेले आहेत. त्याची किंमत जी आहे ती जवळपास 1 कोटी 58 लाख आहे. बाबांचा अतिशय समर्पित भावनेने सेवा करणारा हा साईभक्त आहे आणि नियमितपणे या ठिकाणी येत असतात बऱ्याच वर्षापासून. त्यांची इच्छा होती की आपण काहीतरी या ठिकाणी दान द्यायला पाहिजे, त्यानुसार त्यांनी दान केलेलं आहे. त्याची जी आहे ती विधिवत पूजा जी आहे मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर ज्यावेळेस भक्त बाहेर पडतात त्यावेळेस दोन्ही दरवाजावर जे आहे ते विधिवत पूजा करून ओम साईराम हे अक्षरं जे आहेत ते लावण्यात आलेली आहेत.
सर, भाविक गेल्या अनेक महिने वर्षांपासून येतो, दर महिन्याला दान पण देतो आणि आज त्या भाविकांनी त्याचं नाव काय कुठे ठेवलंय, काय नेमकं काय?
दान जे आहे ते गुप्तदान असायला पाहिजेत अशी त्या भाविकाची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी जे आहे ते माझं नाव जे आहे ते पुढं गुप्त ठेवावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्याच्यामुळे ते गुप्तदान आहे.
ठीक आहे, हिंदी में सर.